अ, पुण्यातील बंड गार्डन मेट्रो स्टेशन जवळ हा भीषण अपघात झालेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, अ, या हा जो सिमेंटचा खांब आहे या खांबाला ही गाडी धडकलेली आहे आणि या अपघातात दोघांचा मृत्यू झालेला आहे. यश भंडारे आणि ऋतिक भंडारे असं मृतांची नावं आहेत आणि त्यातला एक जण तो जखमी असल्याची माहिती मिळते. आपण पाहू शकतो गाडीचा अगदी चक्काचूर झालेला आहे आणि भीषण असा अपघात आहे. या गाडीच्या परिसरात दारूच्या बाटल्या देखील पडल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यामुळे पोलिसांचा संशय आहे ड्रंक अँड ड्राईव्हचीही केस असण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे पोलीस त्या दृष्टिकोनातून देखील तपास करताना पाहायला मिळत आहेत. साडेपाच वाजताची ही घटना आहे आणि त्यानंतर आपण पाहू शकतो पोलीस देखील आता घटनास्थळी पोहोचलेला आहेत आणि या संपूर्ण घटनेचा पंचनामा आता पोलिसांकडून क-, होताना आपल्याला पाहायला मिळतं. या संदर्भात गुन्हा देखील बंड गार्डन पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेला आहे आणि याचा पुढील तपास हा सुरू करण्यात आलेला आहे. मात्र आपण पाहू शकतो कशा पद्धतीचा हा अपघात आहे. एम एच चौदा डी टी ब्याऐंशी ब्याण्णव असं या गाडीचा नंबर आहे. पोलो गाडी असल्याची माहिती पोलिसांकडून मिळते. काय अधिकची माहिती, काय नेमकं काय घटना घडलेली आहे सर?
बरं, एक अपघात झालेला आहे, सकाळी सकाळी अपघात झालेला आहे, अधिक तपास सुरू आहे.
काय नेमकी घटना घडली? हा. बर, काय नेमका अपघात किती वाजता घडला, काय किती मृत झालेत, काय नेमकं याच्यातली माहिती जरा सविस्तर माहिती.
नाही नाही, अजून तर काहीच नाही. हॉस्पिटलाइज आहेत दोघं जण, तिघं जण हॉस्पिटलाइज आहेत त्याच्यामध्ये.
बर,
आणि सकाळी पाचच्या सुमारास तो अपघात झालेला आहे, पाच ते साडेपाचच्या सुमारास तो अपघात झालेला आहे.
बर,
आमची एक टीम ससून हॉस्पिटल इथे कार्यरत आहे.
अच्छा. आणि ड्रंक अँड ड्राईव्हचं पण म्हटलं जातं चर्चा.
नाही, अजून सध्या तरी काहीच नाही चर्चा अशी. पुढे पुढील तपास केला जाईल.
बर, अच्छा.
ठीक आहे.
आपल्या पोलिसांनी काय नेमका तपास करण्यात आलेला आहे, कसा हा अपघात नेमका झाला?
आम्ही आता घटनास्थळ पंचनामा करत आहोत आणि एक टीम आमची ससून हॉस्पिटल या ठिकाणी बाकीची पुढील कारवाई करत आहे.
बर, तर, अ, पोलिसांनी आपल्याला जी माहिती दिलेली आहे त्याचा पंचनामा सध्या सुरू करण्यात आलेला आहे आणि.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.